नमस्कार मंडळी, आषाढी एकादशीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. आज आहे ashadiekadashi. तर आम्ही सकाळीच निघालेलो, मंदिरात पण जायचं होतं आणि आपली जी नवीन गाडी घेतलेली बर्गमॅन, तर तिचं ॲक्सिडेंट झालेलं. मी पडलेलो गाडी घेऊन, मला पण लागलं, एवढं नाही लागलं, म्हणजे फ्रॅक्चर बिक्चर तर नाही झालं, फक्त असं मुक्कामार आणि थोडं खरचटलं आहे. गाडीची तर पूर्ण वाट लागलेली आहे. गाडी पूर्ण फायबर बॉडी असल्यामुळे पूर्ण ती फायबर तिचं तुटलं आहे. आणि ही बघा गाडी, ही बघा पूर्ण फायबर तुटलं आहे तिचं आणि पुढचं मडगार्ड पण तुटून तो टायर जरा आत घुसलेला. तर इन्शुरन्स क्लेम करायला टाकलं आहे, होईल तेव्हा आता होईल ते इन्शुरन्स क्लेम. मग सगळे ते प्रोसेस करून आम्ही निघालो आता मंदिरात जायला, कारण ashadiekadashi होती आहे आज म्हणून. तर मधी रस्त्यामध्ये हे नर्सरी दिसली आम्हाला, मग प्राजक्ताला तिकडनं तुळस घ्यायची होती, तुळस बघितली आणि मग मंदिरात गेलो, कारण तुळस घेतली नाही कारण त्याकडे पिशवीच नव्हती. BMCवाले येऊन त्याला फाईन मारून पिशव्या घेऊन गेलेल्या. आणि फायनली आम्ही मंदिरात पोचलो. मंदिरात पोचलो तर भरपूर लाईन होती. हे बघा मंदिर, मंदिरात येऊन असं मन प्रसन्न झालं एकदम, कारण आज ashadiekadashi होती आणि दर्शन आम्हाला करायला भेटलं.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, माया बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, माया बापा विठ्ठला.
मंदिरात थोडं आम्ही बसणार होतो, पण आरुष रडायला लागला, त्यामुळे पॉसिबल नाही झालं आम्हाला मंदिरात बसून. तुम्हाला अजून दाखवायचं होतं व्ह्यू तिकडचा, पण तो आरुषमुळे आम्हाला काही जमलं नाही. मग आम्ही घरी आलो, त्याला चिप्स बिप्स घेऊन दिले खायला. चिप्स खात खातच तो घरी आला, तेव्हा कुठे जाऊन शांत बसला. चला मंडळी, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. बाय.